नमस्कार, marathi rashi bhavishya या चॅनेलवर आपले स्वागत आहे. आजचे बारा राशीचे rashi bhavishya. Mesh Rashi. आज या राशीच्या लोकांना कामात थकवा जाणवेल. आजारी पडू शकतात. एकटेपणा जाणवेल. कुटुंबातील सदस्यांना भेटण्याची इच्छा होईल. तुम्हाला तुमच्या आवडीनुसार खाण्याचा आणि उत्तम जेवणाचा आनंद मिळेल. भावांसोबत मतभेद होऊ शकतात. काम चांगल्या प्रकारे पूर्ण करण्याची इच्छा असेल. मोठ्या मनाने आणि एकाग्रतेने काम कराल. सुखाची प्राप्ती होईल. कोणत्याही बाह्य दबावाखाली येणे टाळा. शहाणपण आणि शांतता शोधण्यात वेळ घालवा. आजचा उपाय, आज भगवान राधाकृष्णाला तुळशीची माळ अर्पण करा. Vrushabh Rashi. आज या राशीच्या लोकांना पैशाच्या बाबतीत लाभ होईल. बचत आणि कुटुंबाकडून सहकार्य मिळेल. बिघडलेले संबंध सुधारतील. धैर्य राहील. भाऊ बहिणींचे सहकार्य मिळेल. नवीन कामात येणारे अडथळे दूर होतील. संध्याकाळी आसपासच्या लोकांकडून त्रास होऊ शकतो. उर्वरित वेळेत कोणतीही अडचण येणार नाही. नियमानुसार काम सुरू राहील. आजचा उपाय, आज गायत्री मंत्राचा जप करा. Mithun Rashi. आज या राशीच्या लोकांसाठी सकाळ ही काळजी घेण्याची वेळ आहे. इतरांवर जास्त विश्वास ठेवू नका आणि धोकादायक गोष्टी करू नका. वादग्रस्त प्रकरणांपासून दूर राहा आणि कोणालाही जामीन देणे टाळा. गरजेनुसार पैसे मिळतील. दुपारनंतर व्यवसायात धोका संभवतो. नोकरीत व्यवस्थित राहण्याचा प्रयत्न करा. जे लोक धूम्रपान करतात किंवा इतर औषधे घेतात त्यांना आरोग्य समस्यांना सामोरे जावे लागू शकते. आजचा उपाय, आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे. कर्क राशी. या राशीच्या लोकांचा आजचा दिवस आत्मविश्वास आणि धैर्याने भरलेला असेल. आव्हाने येतील. तुमचा दृढनिश्चय तुम्हाला पुढे जाण्यास मदत करेल. टीकेला आणि मतभेदाला घाबरण्यापेक्षा त्यांना तुमची ताकद बनवा. प्रत्येक परिस्थितीत स्थिरता ठेवा. संयमाने काम करावे लागेल. वादाचे निराकरण केले जाऊ शकते, ज्यामुळे नातेसंबंधात शांतता येईल. एक नवीन अध्याय सुरू होऊ शकतो. आजचा उपाय, आज गोविंदाय नमः केशवाय नमः या मंत्राचा जप करा.
sinh rashi. आज या राशीच्या लोकांचं सकाळी मन प्रसन्न राहील. घरातील कोणताही वाद दिवसभर खराब करू शकतो, त्यामुळे छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष दिल्यास बरे होईल. उत्पन्न कमकुवत असू शकते. कामाकडे दुर्लक्ष करू नका. जास्त राग येईल. संध्याकाळी थोडी सुधारणा होईल. उत्पन्न वाढल्याने राग कमी होईल आणि तुम्हाला रात्री झोप लागणार नाही. आजचा उपाय, आज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. kanya rashi. आज या राशीच्या लोकांचा संमिश्र दिवस राहील. प्रतिकूल परिस्थिती उद्भवू शकते. तुम्हाला अनुभवी व्यक्तीची मदतही मिळेल. तुमचे प्रश्न सुटतील. घरात नातेवाईकांच्या भेटी होतील. तुम्हाला मौजमजा करताना चांगला वेळ जाईल. दुपारनंतर वैयक्तिक बाबींशी संबंधित समस्या वाढू शकतात. जास्त रागावणे टाळा. इतरांच्या छोट्या छोट्या चुका माफ करत राहा. तुमच्या भविष्यातील योजनांवर काम करण्यासाठी वेळ अनुकूल आहे. तुमची योजना कोणाशीही शेअर करू नका. आर्थिक बाजू मजबूत राहील. आजचा उपाय, आज दुर्गादेवीसाठी तुपाचा दिवा लावावा. तुला राशी. आज या राशीच्या लोकांना आजचा दिवस नवीन ऊर्जा आणि सर्जनशीलतेने भरलेला असेल. तुमची विचारधारा आणि नवीन योजनांमुळे तुम्ही उत्साहित व्हाल. नवीन दिशेने पाऊल टाकण्यासाठी हीच योग्य वेळ आहे. तुमचा उत्साही आणि नूतनीकरण तुम्हाला यशाकडे नेईल. नवीन अनुभवांना सामोरे जाताना तुम्ही तुमचे विचार तपशीलवार समजून घेऊ शकाल. जी काही पावले उचलली जातील तो भविष्यात सकारात्मक बदल घडवून आणू शकतो. आजचा उपाय, आज महाकालीला फळे अर्पण करा. वृश्चिक राशी. आज या राशीच्या लोकांची आध्यात्मिक कार्यात रुची वाढेल. एखादा महत्त्वाचा प्रवास पुढे ढकलावा लागेल. पुढे नियोजन करेल. भावा-बहिणीशी वाद होऊ शकतो. शिक्षणावर अधिक खर्च होऊ शकतो. कामाच्या ठिकाणी सहकार्य आणि सामूहिक प्रयत्नातून यश मिळू शकते. प्रेम जीवनात सामंजस्य आणि समजूतदारपणा राहील. तुम्ही आणि तुमचा जोडीदार एकमेकांसोबत वेळ घालवून जवळ याल. जुने मतभेद मिटवता येतील. मानसिक शांतता अनुभवाल. भावनिक स्थितीचा शारीरिक आरोग्यावर सकारात्मक परिणाम होईल. आजचा उपाय, आज शिवलिंगाला जल अर्पण करा.
Dhanu Rashi. आज या राशींच्या लोकांचा सकाळी वेळ चांगला जाईल. योजना यशस्वी होतील आणि उत्पन्न वाढेल. मुलांकडून आनंद मिळेल आणि नवीन कामे पूर्ण होतील. दुपारी चांगली बातमी मिळू शकते. समाजात आपले विशेष स्थान निर्माण करून वर्चस्व प्रस्थापित कराल. विरोधकांना वश करण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. आरोग्याच्या बाबतीत विशेष समस्या उद्भवणार नाहीत, परंतु मानसिक शांतता आणि संतुलन राखण्याची गरज आहे. आजचा उपाय, आज हनुमानजींना खीर अर्पण करा. Makar Rashi. आज या राशीच्या लोकांचे धैर्य चांगले राहील. उत्पन्नात घट होणार नाही, परंतु कोणतेही काम करताना अधिक अडचणी येतील. दुपारनंतर पैशाची आवक कमी होऊ शकते. दुपारनंतर तुम्ही स्वतःला अधिक मजबूत स्थितीत पाहाल. तुम्हाला मित्रांकडून सहकार्य मिळेल आणि कुटुंबासह सहलीला जाण्याची संधी मिळेल. दिसण्यावर जास्त खर्च होईल. आजचा उपाय, आज शिवपार्वतीची पूजा करा. कुंभ राशी. आज या राशीचे लोकांसाठी आजचा दिवस कठोर परिश्रम दिवस आहे. मुलांशी संबंधित चिंता असू शकते. कामानिमित्त प्रवास करावा लागू शकतो. व्यवसायात नोकरदारांसोबत अडचणी येऊ शकतात. जवळच्या लोकांसोबत समस्या असू शकतात. उत्पन्नात घट होईल. संध्याकाळनंतर वेळ सुधारेल. उत्पन्न वाढेल आणि योजना यशस्वी होतील. साथ मिळेल. तुमच्या इच्छेनुसार काम करण्यात यश मिळेल. आजचा उपाय, आज महाकालीची पूजा करावी. मीन राशी. आज या राशीच्या लोकांसाठी दिवसभर कोणतीही समस्या येण्याची शक्यता नाही. आर्थिक बाबतीत मजबूत वाटेल. विचारपूर्वक बोला. कोणतीही वचनबद्धता करू नका. उद्दिष्ट साध्य करण्यात यश मिळेल. योजना यशस्वीपणे राबवता येतील. कुटुंब आणि मित्रांसोबत वेळ घालवा. आज करिअरमध्ये स्थिरता येईल. मोठे यश मिळू शकते. आत्मविश्वास राखा. पूर्ण निष्ठेने काम करा. लवकरच चांगले परिणाम मिळण्याची शक्यता आहे. नवीन संधी उपलब्ध होऊ शकतात. आजचा उपाय, आज गायत्री मंत्राचा जप करा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.